जमीनचा मुखड्या इमत्या जमीनचा मुद्दाबा मुळासाहेब ठाकरे सिंधुहृदय सराव सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात बोलणाऱ्या इमत्या जमीनचा इम्या जलील च काय करायचं काय शिवसेना एकनाथ शिंदे साहेब तुम आगा बढ तुम्हारे साथ बालक मंत्री शंभूराज देसाई साहेब तुम आगे साथ है जिल्हा प्रमुख रणजित सिंह भोसले तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है शिवसेना

इम्तियाज जमीन यांनी आमच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं राजकारणाबद्दल वाईट शब्द बोलले अपशब्द बोलले आणि हे आम्ही शिवसैनिक एकनाथजी शिंदे साहेबांचे शिवसैनिकांनी खटून घेणार नाही हे मात्र आम्ही त्यांचा आज निषेध करत आहोत अरे का हो जनाब उद्धव साहेब ठाकरे हो आदित्य साहेब ठाकरे जनाब आदित्य साहेब ठाकरे का होमतियाज बात कर रहा है बाळासाहेब के बारे में आपके बाप के बारे में इनका जलील बाप बात कर रहा है आप कहा हो हर रोज महंगा मारने वाला हो संजय राव कहा है जनाब संजय राव अभी किस बिल में जाके छुपे है आप सब लोग ये इसीलिए माननीय एक नाथ साहब ने हिंदुओं के लिए ये मराठी लोगों के लिए धनुष्यबान बचाने के लिए ये सब उठाव किया है और ये उठाव क्यों किया है इनके जलील सर के बढ़ लोग ऐसा बाला साहब के बोलने लगे अभी अभी सुरुवात हो गई इनकी जब उद्धव साहेब ने बडे बडे सभा मे हिंदू हृदय सम्राट वो त्याने बोललो नाही हिंदू हृदय सम्राट याचं दुःख सर्व मना मनामनात खतखत होतं म्हणून तर एकनाथ शिंदे साहेबांनी हा उठाव केला हिंदुत्व वाचवलं आणि हिंदुत्व जागवलं या हिंदुत्वाच्या जा खालीच गणुष्यमानाच्या खाली, खाली आम्ही सर्वजण आहोत आणि इथून पुढे सुद्धा त्यांच्याबरोबरच राहू